नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, बाळूमामाची मेंढर बघा तळ्याला पाण्याला आलती वा, योगा योगानं गाठ पडली म्हणजे बाळूमामाने धाडून दिली म्हणायला लागल.
अगं आपल्या दारातच तळ आहे.
हा. आणि आम्ही मगाशी गेलतो दिघंचीला, येता येता म्हणलं पावलं दिसली, म्हणलं मेंढर लय कुणाच तर गेले ती शंभर पाचशे मेंढर गेले आणि असं वाट झालती. तर काय माहिती आम्हाला बाळूमामाची मेंढर आहे ती म्हणून लय भारी वाटलं बघा, पहिल्यांदाच आमच्या दारात आले ती या.
पहिल्यांदा जावा वाटत जात गाठ पडत जात आपण पाया पडायचं बरं, आज प्रत्यक्षात दारात झाली ती बघा.
हा
अय ताय पाया पडली का नाही? अगं मेंढी पाया पड पडली का?
पडली.
मग काय नाही अडचण.
हे तुमचीच पिशवी आहे का?
हा ती मागा ठेवली होती आम्ही जातो.
पाणी हे भाकरी बिकरी खावा.
होय होय
एक एक जण राखा वाटल्यास पोट भरून जेवा, दोडक्याच कालवण आहे, भाकरी आहे बाजरीच्या, लाडू ही खावा.
होय सगळं ओके मध्ये
एक जण खाऊ दे कोण पटांगणा काय किती खायची ती सगळ्यांनी.
पिशवीतच टाका ना.
जरा पिशवी पिशवी
प्यायला आणलं का दुसरं पाणी? तुम्हाला पुरायचं नाही पुरायचं.
हा ही पिशवी ठेवा.
भाकरी खावा.
भाकरी भाकरी मोडे गेले जीवतात तिथं नका मला आंब्या झाडे ते मग कोण वापरत
भाकरी खावा की आता. आणले नाही का
आणले ए लाडू दे की, लाडू दे की, अगं पळ आण लवकर.
लाडू?
बाजूला ते काय तरी कॅमेऱ्यामध्ये काय
हा बांधून आण, आण तेवढा आहे बांधून आण. मग बरं आहे का? गाव कुठलं तुमचं खरं?
माझं गाव नातपत माळशिरस तालुका.
नातपद. होय. तुमचं
पंढरपूर तालुका सुस्ती तारापूर.
तुमचं
माळशिरस तालुका खुडूस.
आपल्या भागातली जायची, जिल्ह्यातली जायची म्हणायचं.
होय होय
<laughs> आणि ती बारका गडी कुठला आहे?
जित्तीचा मंगळवेढा तालुका जित्ती
होय. बरं चाललंय का?
एक नंबर
मामांच्या आशीर्वादाने व्यवस्थित असेल, काही अडचण नाही.
अडचण नाही ना? नाही नाही. जी मा माझी मनापासून सेवा करते त्याची कधीच अडचण, मी अडचणीत आहे असं कधी म्हणतच नाही कोण.
ती गाय जरा नवीन दिली बघायला, आता तळ्यात तिला पव घातली, जरा शॅम्पून धुतली.
<laughs> मी अडचणीत आहे, ही नवीन दिली काय काय?
हा आता दिली.
हम्म. धुतली भंडारा लावला.
होय
असू द्या असू द्या. ए आण लवकर. मेंढ्या निवांत सावलीला शांत बसल्या. कोण?
मग दोन पोती मका ओतली ती रस्त्यावर.
होय रस्त्यावरच.
होय रस्त्यावर.
नाही बरोबर आहे.
माती तिथून खाई येत नाही दादा. हो माती द्यायचा येत नाही.
हं तेवढं आहे, याचा येत नाही.
बघा हे पिशवीत ठेवा, खावा पुढे गेला.
<laughs>
मेंढरा हाणायची नसते ती बाळा माझी, हाना म्हणती
तिला काय माहि तिला माहितीच नसेल बाळू माझ्या इथे. हम्म
माणसं उभ्या पिकात सोडते ती.
मग काय.
ए बा पाया पडा मी तिच्या
हे मेंढीच्या पाया पडा, चला गायच्या पडा.
काय खायचं नका, लांब लांब
हा मेंढ्या मेंढ्या पडा.
म्हणजे पाया पडा.
वट्टी एकाच भरा वट्टी असली तर
हाय
हा जम्पर पीस नारळ तांदूळ
जम्पर पिसाना ह्याला
आणा नारळ जर घरात नाही काय एखादा?
नारळ नसेल की आता आई नवसाला नारळ कुठला नाही.
नसेल तर त्यात पैसे टाका नारळाचा दक्षिण घालायला मेंढीच पाय धुवून पूजा करून हळदी कुंकू लावून वट्टी भरा.
हा आण आण आण. गावठी पण
आवडी आयडिया आहे की त्यांची?
आहे की हे दादाला माहित.
होय मला माहित आहे.
अद्या मी जर आमुशाला जातो त्यातले सगळी बा त्यातले सगळी बा होय त्यातले प- देवळातले पुजारी दिसलो म्हणलं का भांडार लावून आत गेली ती.
होय सगळा व्हिडिओ आम्ही बघतो, त्याला व्हिडिओ नाही तुमचा आवडतो मग. होय होय व्हिडिओ काढायला बाळा मागं नटर गेली तेवढं जरा
मीटर घ्यायची आली काय
पाठीमाग पाय घरामाग बघ घरामाग हे हे- इकडं नाहीत काय खात घरामाग पे हे अं, कवळी मग काय पाया पडली का म्हणा.
घरामागे आंब्यात जात नाही खाली चार पाच
हं? हं. आण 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 लवकर आण. गावठी पण टाका G A V T H I करा हो.
टाकली T H I.
हां G A V T H I. हां हे दोन्ही आमच्या वरच्या वरची मंडळी आणि खालची माझी आहे बघा. हां फॉलो करा. बॅकला घ्या आता.
ती ना तुमची.
हां ती एक हम्म. दोन आयडिया.
इकिरी इकिरी ताई हातात द्या इकिरी बांधा आणि तसं
तिथं भरायला पाहिजे नाही.
त्या खिसात बांधा आणि मग त्या गळ्यात बांधायचं.
हां आणा त्याचं बांधून आणा.
हा
पैसे टाकतात
कोंब खायला
नाही ती जरा ही डोक्या ही आहे. हम्म. गाठ मारून आणा.
तुझी गाठण द्या आणि तांब्याक भरून आणा आणि हळदी कुंकू ते लावायला.
भाकरी खाऊन झाली असते जवळजवळ.
पकवान वाळू घातले मैदानात गेले दादा आमचे जेवण काय
होय हम्म, बर बर. किती किती दिवस आहे इकडं?
आता नाही लोटवडीत सप्ताह बसला होता कात्रण झाली
होय नव इकडं किती अजून एक दोन दिवस.
अजून ते दोन तीन दिवस आहे.
हाय विकाच्या घरी गेली ती पुढं काय मेंढर.
हा गेलती खंड गेलती
हाय त्या पोराच्या घरी गेली. हा खाऊ द्या खाऊ द्या काय त्याला नाही ऐकू येत काय येतं काय हिला लोक पिकात सोडते ती.
बेबराव कुठे झाला
हा बांध बंद
काय गळ्यात
तुझ्या घरी बी वाटतं हाय ना.
बंद बंद बांध की. गेली बघा मामाची मेंढर. सकाळपासून मी काय जेवलीच नव्हती, मग जेवाय बसले बघा आता.
थोडी टाक मला कॉल.
काय करायचं, जेवण आता करायला लागले. आता हिथनं मोहरं जायचं बघा. आता किती वाजले त्यांना, आता हिथनं मोहरं जायचं त्या टोकाला. काय इच्छाच होईना माझी जायची आता, पण ती सकाळी बी फोन येणार आहे का म्हणून अजून मैत्रिणीनं फोन केलता, म्हणून जायचं. या खायचं आहे का ना?
बस खाली.
फोन आली ती घरात.
असू दे, पोट भरून जेवा. आणि तो जेव पोट भरून.
खातो यावं तिखट.
चटणी काढली होती सकाळी माझ्या बरोबर. का ते कर खायला नाही बरा या चटणी.
दिदीवान नाही ना बरं.
हम्म, चटणी सुद्धा खाते.
आता हे झाकून जायचं, कसं करायचं मकाचं?
झाकून जाऊ.
लवकर जातो लवकर इथून आता दुपार.
तुझ्यामुळे झाला उशीर.
हम्म माझ्यामुळं काय नाही, तुमच्यासोबत एक जण येणार आहे, त्यांचं काम होते. आणू का तुम्हाला काल बनवून बाकी?
बाद कमीच खाल्लेलं बरं.
का झोप लागते का? अगं मांडी होतं पडलं तुझ्या इथं डोक्यात पडेल, मी खायला मला वाका येत नाही,
उठ आणते उठ.
वाका येत नाही मला ग. डोळ्यात गेला भांडा पाहिजे. बरं वाटलं मेंढरा आली त्या वटी हे भरली.
मग काय.
हा मेंढरीची शिंग आहे.
हम्म.
तर चला या जेवण कराय सगळ्यांनी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.